इतिहासाच्या पानामध्ये रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. माझे नाव स्वरा आहे. मी आज शिवाजी महाराजांवर काही माहिती सांगणार आहे. शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी राजे शहाजी राजे भोसले होते. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांचे आईचे नाव जिजाबाई जाधव व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शिवाजी महाराजांचा विवाह 14 मे 1640 रोजी झाला. राजांच्या पत्नीचे नाव सईबाई निंबाळकर होते. शिवाजी महाराजांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान या बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी रयतेसाठी अनेक कल्याणकारी योजना आखल्या. मी शेवटी हेच म्हणते की हळद झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, पक्षासारखं बळ हवं. दरीत झेप घ्यायची असेल तर आकाश एवढं धाडस हवं, आकाश एवढं धाडस हवं, आकाश एवढं धाडस हवं. आणि साम्राज्य निर्माण करायचे असेल, साम्राज्य निर्माण करायचे असेल तर शिवबाचंच काळीज हवं, शिवबाचंच काळीज हवं. व छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये आपले नाव कोरून गेला, आपले नाव कोरून गेला. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.